संपले दुखाचे दिवस, आजपासून सुरू होणार सुखाचे दिवस. फक्त हे एक काम करा, कुणालाही सांगू नका. मीन राशिवाल्यांनो, जर गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या आयुष्यात दुःख, ताण, अडथळे, पैसा अडकलेला, नाती बिघडलेली, मन अस्वस्थ असं सतत चालू असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण आज मी तुम्हाला असं एक काम सांगणार आहे जे आजपासून तुमच्या दुःखाच्या दिवसांना पूर्ण विराम लावू शकतं. पण लक्षात ठेवा, हे काम कुणालाही सांगायचं नाही. मीन राशिवाल्यांनो, तुमचं मन खूप संवेदनशील असतं. तुम्ही दुसऱ्यांसाठी खूप करता, पण स्वतःसाठी मात्र नेहमीच मागे राहता. गेल्या काळात तुम्ही काय अनुभवलं? मनापासून प्रयत्न करूनही यश नाही, लोकांनी तुमचा फायदा घेतला, विश्वासघात झाला, मेहनत केली पण फळ नाही, देवाकडे मागूनही उत्तर मिळालं नाही. आणि मग मनात एक प्रश्न येतो, माझ्याच नशिबात असं का? मीन राशीवाल्यांनो, आज एक गोष्ट स्पष्ट सांगतो. देव तुमच्यावर नाराज नाही, पण एक गोष्ट अडकलेली आहे. तुमचं नशीब फिरायला तयार आहे, पण त्यासाठी एक छोटा गुप्त बदल गरजेचा आहे. हा बदल केल्यानंतर मन हलकं होईल, अचानक मार्ग सापडायला लागेल, लोकांचा दृष्टिकोन बदलेल, अडकलेले पैसे, काम, नातं हळूहळू सुटायला लागेल. गुप्त उपाय. हा उपाय खूप साधा आहे, पण मनापासून करायचा आहे. दिवस गुरुवार किंवा सोमवार. वेळ सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी एकांतात करा. उपाय: एक, शांतपणे बसा. 2, डोळे बंद करा. 3, मनात तुमच्या सगळ्या वेदना, चिंता, दुःख आठवा. 4, आता मनातच देवाला किंवा तुमच्या इष्ट देवतेला सांगा, देवा, मी आता माझं ओझं तुला देतो. माझ्या आयुष्यातील दुःख, भीती, अडथळे आजपासून तू सांभाळ आणि मला योग्य मार्ग दाखव. त्यानंतर 3 वेळा मनातच म्हणा, माझे दुःखाचे दिवस संपले आहेत, माझे सुखाचे दिवस सुरू झाले आहेत. हे शब्द मोठ्याने बोलायचे नाहीत. मीन राशीवाल्यांनो, प्रत्येकाची नजर शुद्ध नसते. तुमचं मन जेव्हा उघडं असतं तेव्हा लोक नकळत नकारात्मक ऊर्जा देतात. म्हणून उपाय सांगितला तर परिणाम कमी होतो, शंका निर्माण होतात, विश्वास डगमगतो. हा उपाय तुमचा आणि देवाचा संवाद आहे. हा उपाय केल्यानंतर 7 दिवसात मन शांत होईल, 11 दिवसात छोटे सकारात्मक संकेत दिसतील, 21 दिवसात मोठा बदल जाणवेल. कधी अचानक फोन येईल, कधी अडलेलं काम होईल, कधी मन आनंदी होईल, कारण कळणारही नाही.
मीन राशिवाल्यांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय तर समजा देवानेच तुम्हाला इथे आणलं आहे. कमेंटमध्ये फक्त एवढंच लिहा, “मी विश्वास ठेवतो”, आणि हा उपाय नक्की करा. लक्षात ठेवा मीन राशिवाल्यांनो, तुमचं मन जितकं शुद्ध आहे तितकंच तुमचं नशीबही सुंदर आहे. थोडा वेळ लागेल, पण सुखाचे दिवस नक्की येणार आहेत. देव तुमच्यासोबत आहे, विश्व तुमच्यासोबत आहे आणि हा व्हिडिओ त्याचंच चिन्ह आहे.